मागचे एक वर्ष झालं मी ह्यांच्या मागं लागलोय की आपण अक्कलकोटला जाऊया, पण हे काय मानायला तयार नाहीत. मग शेवटी मीच एक शक्कल लढवली आणि थेट पोहोचलो बांबवड्यातल्या आपल्या शेतकरी वस्त्र भांडारमध्ये. तर ऑफर चालू आहे, एक हजारच्या खरेदीवर अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शन आणि दोन हजारच्या खरेदीवर हमखास गिफ्ट.
या दिवाळीत तुम्हाला पण तुमच्या मिस्टरांसोबत असं मॅचिंग करायचंय तर तुम्ही घेऊन जाऊ शकताय हा पैठणी कॉम्बो, ज्याच्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला कुर्त्यासाठी हा पीस आणि ही तुमची साडी. मार्केटमध्ये फर्स्ट ट्रेंडिंग अशी ही लोटस पैठणी.
माझी तर पर्सनल फेवरेट आणि दिवाळीसाठी एकदम परफेक्ट. आणि ही आहे फिल्म स्टार साडी. जर पैठणी नको असेल तर हा ऑप्शन पण एकदम बेस्ट. आणि जर ही नीता अंबानी साडी घेतला असता तर तुम्हाला एकदम रॉयल फील होणार आहे. ही तर तुम्हाला माहितच असेल इंस्टाग्राम व्हायरल साडी. पश्मिना सिल्क साडीमध्ये पण एकापेक्षा एक कलर अवेलेबल आहे. ही घेऊ का ती घेऊ असं तुम्हाला वाटणार आणि रेट एवढं स्वस्त आहेत की शंभर टक्के आपल्या खिशाला परवडणार. नाहीतर मग तुम्ही सरळ ही सेलिब्रिटी कॉटन साडी घेऊन टाका. कुठल्या पण प्रोफेशनल कामासाठी एक नंबर साडी. आणि तुम्हाला डिझायनर ब्लाऊज मध्ये पाहिजे असली तर ही बनारसी सिल्क किंवा सॅटिन सिल्क घ्या. आणि तुमची दिवाळीची शॉपिंग इझी केल्याबद्दल मला तेवढं फॉलो करा.